नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सोलापुरी पद्धतीची भोगीची संक्रांतीची भाजी कशी बनवायची ती आपण बघणार आहोत. मी इथं एक जोडी चाकवतची भाजी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून आपण चिरून घेऊया. भाजीला संक्रांतीची भाजी व भोगीची भाजी असेही म्हणतात. चला तर आपण आता ही भाजी स्वच्छ धुवून व चिरून घेऊया. मी इथं चाकवतची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. संक्रांतीची भाजी बनवण्यासाठी इथं लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे बघा. पाववाटी मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे ही वजनी प्रमाण 100 ग्रॅम आहे. आणि इथं एक गाजर चिरून घेतलं आहे आणि 5 ते 6 घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत तोडून. आणि इथं थोडेसे मटार घेतलेले आहेत, एक वांग घेतलेला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचाभर तीळ घेतलेले आहेत. थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, एक चमचा जिरं घेतलेला आहे, कोथिंबीर आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. प्रथम आता आपण ही अगोदर भाजी शिजवून घेऊया. ते एक पातेलं घेतले आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये अगोदर डाळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण डाळ स्वच्छ धुवून टाकून घेऊया. डाळ धुवून टाकायची, त्याच्यामध्ये पॉलिश केलेलं पांढरं पाणी वगैरे घाण निघते बरीच. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया. आता चांगली उकळी आलेली आहे ना, आपण याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. भाजी टाकली आहे, आता आपण हे ढवळून घेऊया आणि याच्यामध्ये आता उरलेलं साहित्य आपण टाकून घेणार आहोत. आता आपण उरलेलं साहित्य घालूया. थोडेसे मटार, एक बारीक चिरून घेतलेलं वांग, एक छोटासा गाजर बारीक चिरून घेतलाय आणि एक टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो, 5 ते 6 घेवड्याच्या शेंगा बारीक तोडून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून चांगलं भाजी आपली 10 ते 12 मिनिट भाजी चांगली शिजवायची आहे. भाजी चांगली शिजली तरच आपली भाजी मिळून येते. तुम्हाला आणखीन दुसऱ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. की माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे मी भाज्या टाकलेल्या आहेत. 10 ते 12 मिनिट भाजी आपली शिजेपर्यंत आपण मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं याचं वाटण करून घेणार आहोत. मिरची आपण आधी प्रथम भाजून घ्यायची आहे. जिरं टाकूया. भाजून घेऊया. ह्याला 2 मिनिटं चांगलं भाजून घेतलं आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. आपण मिरची वाटून घेऊया. त्यात लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे वाटून घेऊया.
10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि आपली भाजी मऊसूत शिजलेली आहे बघा. आणि आपण ह्याला चांगलं आता रवीने घोटून घेऊया आणि मग फोडणी करूया. आता आपण लसूण, कोथिंबीर आणि जिरी आणि मिरची वाटण केलेली आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया याच्यामध्ये आणि हे चांगलं रवीनं घोटून घेऊया आपण. भाजी चांगली आपली मऊसूत शिजलेली आहे बघा. मऊसूत भाजी शिजली तरच आपली भाजी एकजीव आणि मिळून येते. आता हे भरपूर घट्ट आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन थोडंसं पाणी गरम करून घालायचं असेल तर आपण घालायचं आणि मी आता घालणार आहे याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून. बघा घट्ट भरपूर आहे अजून. थोडंसं कोमट पाणी केलेलं मी याच्यामध्ये घालते बघा. भाजी आपली घट्ट आहे म्हणून थोडीशी पातळ करूया. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता, घट्ट आणि किंवा पातळ. मी इथे एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. आपलं आहे आणि आता आपण प्रथम याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरी मोहरी चांगली तडतडलं की आपण याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया आणि मग नंतर लसूण घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया. आपली भाजी ओतून घेऊया याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि 2 मिनिटं चांगली भाजी उकळल्यानंतर आपला गॅस बंद करून देऊया. भाजीला चांगली उकळी आलेली आहे ना, आपण आता गॅस बंद करून देऊया. आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. इथे 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे बघा. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकायचं म्हणजे चविष्ट लागते भाकरी. आपण रेग्युलर जी भाकरी बनवतो तांदळाची किंवा ज्वारीची त्याच्यामध्ये मीठ टाकलं जात नाही. बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकले की ती खूप छान लागते. आपण पीठ मळून घेऊया. पीठ चांगलं मळलं तरच आपली भाकरी चांगली होते. मी इथं पीठ चांगलं मळून घेते बघा. पीठ चांगलं मळलं तरच भाकरी आपली चांगली होते, नाहीतर पीठ चांगलं नाही मळलं ना तर बाजूनी कडा जातात बघा, चिरा जातात, चिरा जातात आपल्या भाकरीला. म्हणून असं पीठ चांगलं मळून घ्यायचं.
मध्ये मध्ये पाणी लावायचं आणि पातळ अशी आपण भाकरीला करून घ्यायची. आणि मी इथं गोळा घेणार आहे आता. आपल्याला जेवढी भाकरी करायची आहे लहान मोठी त्याच्यानुसार आपण आपल्याला जेवढा मोठी भाकरी करायची आहे तेवढी आपण पीठ घ्यायचं आहे बघा. आणि असं खाली पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ खाली टाकल्यानंतर असं हे करून आपण भाकरी करायची. एकदम पातळ अशी भाकरी करायची, म्हणजे कडक होतात आपल्या भाकरी. आणि ह्या भाजीबरोबर चांगल्या पातळच भाकरी छान लागतात. बघा मी आता इथं किती भरपूर मोठी भाकरी केलेली आहे, गोल गरगरीत पातळ. आता आपण ह्याच्यावर तीळ टाकून घेणार आहोत. तीळ टाकल्यानंतर हाताने आपण असं दाबून घ्यायचे आहेत, तर ते चिटकून बसतात. असं तीळ टाकल्यानंतर आपण दाबून घ्यायचं की तीळ चांगले चिटकून राहतात, त्याला भाकरीमध्ये घुसतात. आणि आपलं पाणी लावून झाल्यानंतर लगेच आपण भाकरी उलटायची आहे बघा, उलटण्याच्या सहाय्याने असं फिरून घ्यायची आपली चिकटले का ती भाकरी आपण हे बघायची. मस्त आपली भाकरी झालेली आहे. तीळ पण भरपूर सारे चिटकलेले आहेत बघा. छान आपली भाकरी झालेली आहे बघा, तीळ पण भरपूर चिटकलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया, भाकरी भाजली आपली. चला तर आता आपली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी संक्रांतीची तयार आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.